एक एप्रिल एकोणीसशे पंचावन्न या दिवशी रामनवमी होती आणि त्या दिवशी गीत रामायणाला पुणे आकाशवाणीवरनं प्रारंभ झाला. बाबूजी पुण्यातनं एकदा रिक्षातनं जात होते आणि लक्ष्मी रोडला एका ठिकाणी कुठेतरी उतरले आणि रिक्षावाला पैसे द्यायला लागले.
हं.
तर रिक्षावाल्याने पैसे न घेता तो दिसेना, तो बघितलं तो तो त्यांच्या पाया पडत होता. दैव जात दुःखी करता, दैव जात दुःखी भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा.
अगदी काही दिवसामध्ये अयोध्येमध्ये राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे आणि आपण पाहतोय की देश नाही तर महाराष्ट्र सुद्धा राममय झालेला आहे आणि अशा वेळी जर का आपण गीत रामायणाबद्दल बोललो नाही तर कसं चालणार. म्हणूनच या विषयावरती गप्पा मारण्यासाठी आणि गीत रामायणाच्या एकोणसत्तर वर्ष जुन्या गीत रामायणाच्या, जे आता सुद्धा तितकंच सदाबहार आहे, त्या गीत रामायणाबद्दलच्या गप्पांसाठी, किस्से ऐकून घेण्यासाठी आपल्या बरोबर आहेत ज्येष्ठ संगीतकार shridhar phadke.
एकोणसत्तर वर्ष येत्या रामनवमीला म्हणजे सतरा एप्रिलला होणार आहेत आणि सतरा वर्षात geet ramayan पदार्पण करत आहे. एक एप्रिल एकोणीसशे पंचावन्न या दिवशी रामनवमी होती आणि त्या दिवशी गीत रामायणाला पुणे आकाशवाणीवरनं प्रारंभ झाला. तर geet ramayan म्हणजे ही अशी कलाकृती आहे की जिथे गदिमांनी आपल्या अलौकिक शब्द प्रतिभेतून अं, छप्पन्न गीतं मांडली आहेत आणि बाबूजींनी आपल्या अलौकिक स्वर प्रतिभेतून, गायन प्रतिभेतून ती स्वरबद्ध करून त्याला एक हिऱ्या कसं कोंदण पाडतात ना तसं केलेलं आहे. त्याला असं जड जडवलं गेलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही शब्दांना स्वरांनी, आणि ते एकमेकांना लबडून जातात. म्हणजे जसे गदिमांचे शब्द आहेत ना तसेच बाबूजींचे स्वर आहेत. त्यामुळे बाबूजी आणि गदिमा हे अद्वैत आहे असं मला वाटतं, नेहमीच वाटतं, नेहमीच सांगतो मी. बघा ना, त्यांचं कुठलंही गाणं घ्या, गीत रामायणातली छप्पन्न गाणी घ्या, चित्रपटातील गाणी घ्या, भावगीतं घ्या, ते तसं तसं आहे. म्हणजे हे काहीतरी विलक्षण आहे आणि दोघांच्या म्हणजे प्रतिभा ह्या अलौकिक होत्या. त्यामुळे त्या दोघांनीही लिहून ठेवलेलं आहे की कुठल्या तरी अज्ञात शक्तीने आमच्याकडनं हे काम करून घेतलेलं आहे. अज्ञात शक्ती म्हणजे प्रभू रामचंद्र. एकोणसत्तर वर्ष आता पूर्ण होतील आणि गीत रामायणावर लोकांनी, रसिकांनी अफाट प्रेम केलेलं आहे. म्हणजे मी अनेक कार्यक्रम बाबूजींचे लहानपणापासून ऐकत आलोय. जेव्हा मला समजायला लागलं तेव्हा मला कळायला लागलं की geet ramayan म्हणजे काय आहे, कशी कलाकृती झाली आहे, कसं त्यांनी निर्माण केलं असेल. गदिमांनी ही सर्व छप्पन्न गीतं जी आहेत ती वाल्मिकी रामायणावर आधारित ठेवलेली आहे. पण त्यातलं ते त्यांनी भाषांतर केलेलं नाहीये. त्यांनी स्वतःच्या तो प्रसंग घेऊन स्वतःच्या प्रतिभेतून ते गीत निर्माण केलेलं आहे. आणि प्रत्येक गीत हे इतकं विलक्षण आहे आणि अतिशय सोप्या भाषेत लिहिलेलं आहे. सोपं लिहिणं हे सगळ्यात कठीण असतं. आपण जसं बोलतो तसं तर आणि म्हणजे काय त्याला तोड नाही.
हो.
आणि बाबूजींचे तसेच स्वर आहेत त्याला जोडलेले, त्यामुळे ते काहीतरी विलक्षण झालेलं आहे. लोकांचं प्रचंड प्रेम आहे गीत रामायणावर आणि मला त्याचा अनुभव येतो. आता गेले मी दोन हजार आठ नऊ पासून मी साधारणतः हे करतोय, गीत रामायण गायला प्रारंभ केला. परंतु प्रचंड प्रेम, लोक गात असतात, त्यातल्या प्रसंगांप्रमाणे जसे जसे भाव बदलत जातात तसे लोकांच्या डोळ्यात आनंद अश्रू असतात, कधी कधी मनाला तीव्र वेदना होतात म्हणून तसे अश्रू येतात, प्रचंड गातात.
हम्म.
मी त्यांना सगळ्यांना सांगतो माझ्यावर समूह गीतात भाग घ्या, आणि हा हा वेगळा अनुभव असतो, फार छान वाटतो.
पण ज्यावेळी या अ, लिखाणाला किंवा ह्याच्या संगीत प्रवासाला सुरुवात झाली गीत रामायणाच्या, त्यावेळेचा माहोल कसा होता आणि तेव्हा तुमच्या घरामध्ये कसं वातावरण असायचं?
मी लहान होतो हो त्यावेळेला, मी पाच वर्षाचा होतो तेव्हा, <laughs> त्यामुळे मला तेव्हा तेव्हाच माहित नाहीये फारसं. जसं जसं आमच्याकडे म्हणजे गदिमा यायचे वगैरे, पण गीत रामायण घडलं पुण्यात, त्यामुळे सर्व गाणी गदिमांनी पुण्यातच लिहून दिली आणि बाबूजी त्याला पुण्यातच चाली लावलेल्या आहेत. त्यामुळे आणि ते छप्पन पंचावन्न ते छप्पन ह्या त्या दिवसात ह्या दोन दोन वर्षात ते पूर्ण झालेले पुणे आकाशवाणी. त्यामुळे मला त्यावेळेच काही कल्पना नाही आणि मी सांग सांगणं योग्य होणार नाही. परंतु नंतर जे कानावर पडत गेलं, कसं कसं घडत गेलं, कशा त्याला चाली लावल्या गेल्या, कसं अगदी आयत्या वेळेला म्हणजे दोघंही कसं असायचे, गदिमा आणि आणि गदिमा आणि बाबूजी दोघंही चित्रपटाच्या कामात भरपूर व्यस्त होते, बिझी होते. त्यामुळे गाणी देखील आयत्या वेळा आलेली आहेत, आयत्या वेळेला चाली लावून त्याला त्या रेकॉर्ड करून ती प्रसारित झालेली आहे. आणि ते प्रत्येक गाणं म्हणजे एकदम असं काय मोत्याचा दाणा असतो ना तसं आहे, मोतीच आहे तो, असं आहे ते, फार सुंदर आहे.
पण मग नंतर नंतरच्या कालावधीमध्ये जसं गीत रामायण आणखीन पोहोचत गेलं लोकांपर्यंत, अ, तसे तुमच्याकडे अर्थातच अ, वेगवेगळे अनुभव वाढायला लागले असतील, लोकांचं प्रेम अ, दिसायला लागलं असेल, तर त्यातले असे कुठले अनुभव आहेत की जे कधीच विसरणार नाही तुम्ही?
आणि आता एक घटना सांगतो मी तुम्हाला. आता ती बाबूजींनी सांगितलेली घटना आहे. बाबूजी पुण्यातनं एकदा रिक्षातनं जात होते आणि लक्ष्मी रोडला एका ठिकाणी कुठेतरी उतरले आणि रिक्षावाला पैसे द्यायला लागले.
हम्म.
ते रिक्षावाल्याने पैसे न घेता तो दिसेना, तो बघितलं तो तो त्यांच्या पाया पडत होता. ते म्हणले की साक्षात तुम्ही माझ्या रिक्षात बसलेला आहात आणि मी तुमच्याकडनं कसे पैसे घेऊ, मी इतकं तुमच्यावर प्रेम करतो, त्या गाण्यांवर प्रेम करतो, गीत रामायणावर प्रेम करतो.
हम्म.
मग बाबूजी म्हणाले की आता माझा काही दिवसांनी गीत रामायणाचा कार्यक्रम आहे पुण्यात, तिथे या, मी तुम्हाला पाच सन्मानिका देण्याची व्यवस्था करतो. म्हणजे हे लोकांचं प्रेम आहे.
जेव्हा लोकां गात असताना मलाही आता लक्षात येतं की मी नेहमी गाणं म्हणत असताना आयोजकांना सांगतो की कृपया सभागृहातले दिवे बंद करू नका, कारण लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, डोळ्यातला आनंद हा विलक्षण असतो आणि तोच आशीर्वाद असतो.
हम्म.
ते त्याच्यामध्ये सगळे सहभागी होतात ना, ते त्या कालखंडात ह्या दोघांचं गदिमा आणि बाबूजींचं यश काय आहे आणि श्रेय कशा त्या कालखंडात ते घेऊन जातात.
खरंय. हम्म.
प्रत्येक प्रसंगात त्या त्या सगळ्या समाजाला की जे ऐकणारे आहेत त्यांना घेऊन जाणं ही मोठी शक्ती आहे ना. नुसतं गाणं नाही आहे ते, नुसतं आपण वाचून कविता आणि त्याला चाल चाल लावल्यानंतर वाचून केलेली कविता, हे जे दोन्ही आहे ना.
खरंय, खरंय.
आणि कसं आहे गदिमांचं कसं होतं की कॅमेरा जसा फिरतो ना तसं त्यांचं गाणं हळूहळू पुढे जातं, शब्द दृश्याप्रमाणे, आणि तसंच बाबूजींचे स्वर त्याला घेऊन जातात.
हम्म.
हे महत्वाचं आहे आणि लोक त्यामुळे ते विलक्षण त्याच्या प्रेमात पडलेले.
अ, ह्या दोघांनी म्हणजे नंतरच्या कालावधीत तुम्हाला सुद्धा या दोघांनी त्यांना कुठलं यातलं गाणं खूप जास्त आवडलं होतं या संदर्भात कधी काही सांगितलेलं का?
नाही, असं नाही. काय प्रत्येक गाणं हे सुंदर आहे, एक छान दागिना त्या प्रसंगाप्रमाणे तो झालेला आहे.
हम्म, खरंय.
तो कसं मग समजा शूर्पणखेचं जरी गाणं असलं ना, ती सूड घे त्याचा लंकापती जेव्हा रावणाला येऊन सांगते की लक्ष्मणाने तिचे नाक आणि कान छाटले, ती प्रचंड क्रोधित झाली आणि त्या रावणाला येऊन सांगते की सूड घे त्याचा लंकापती.
हम्म.
पण एका कडव्यात गदिमाने काय लिहिले की तो ती रामाचं वर्णन करते की तो किती छान होता, कसा होता.
हम्म.
तर ह्या पहिल्या भावामध्ये जे भाव मांडले आहेत त्याच्यातून ह्याच्यात यायचं आणि परत त्या भावात त्या परत त्या ह्याच्यात जायचं, हे कठीण आहे. म्हणजे इथे गदिमा मोठे काय आहेत आणि बाबूजी मोठे काय आहेत दिसतं, कारण तशीच सूड घे त्याचा लंकापती ज्या प्रकारे गायलं जातं त्याच्यातच त्या दोन ओळीत एक कडवं येतं की ती एकदम तिचे भाव बदलते आणि नाजूक याच्यात सांगते की तो कसा होता, आणि परत परत तिचा त्या राग क्रोध दाखवायला.
हम्म.
हे हे जे आहे नाही मी आता म्हणणार नाहीये, परंतु काय की तसं आहे की अं, प्रत्येक गाण्याने सगळे मोठे मोठे आपल्या म्हणजे भारतातल्या व्यक्तींनी geet ramayan ऐकले, अटलजींनी ऐकलंय, अं, गोलकर गुरुजींनी ऐकलेले आहे, पंडित सातवळेकरांनी ऐकलेले आहे, अं, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ऐकलेले आहे.
हे हे ऐकायला आवडेल आम्हाला. हम्म.
हे हे फार महत्वाचं आहे. आणि geet ramayan ऐकत आहे आचार्य विनोबा भावे
मी याच
तर सांगतो तुम्हाला की दैव जात दुःखी करता, दैव जात दुःखी भरता, दोख ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. त्याच्यात एक आहे कडवं, ते म्हणतो, नको आसू ढाळू आता, नको आसू ढाळू आता, ऊसलोचनास तुझा आणि माझा आहे वेगळा प्रवास. अयोध्येत हो तू राजा, रंक मी वनीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. ही कडवं जेव्हा आलं, नको आसू ढाळू सुलोचनाचं, ते कडवं संपलं आणि बाबूजींनी सावरकरांकडे बघितलं, स्वातंत्र्यवीर सावरकरांकडे बघितलं, तर त्यांच्या डोळ्यातून अश्रू आले.
हम्म.
आणि
खरंच आहे का हे शब्द, हे स्वर, हे अशा पद्धतीने आपल्या समोर येतात की भावना निर्माण होतात आणि चित्र सुद्धा उभं राहायला लागतं डोळ्यासमोर.
हा, कारण त्याच्यात गदिमानी माणसाच्या जीवनाचं सार लिहिलंय ना, त्यामुळे अगदी त्याला योग्य समर्पक अशी चाल आहे. सगळीच गाणी आहेत तशी, त्यामुळे काय सांगायचं की अं, अटलजी देखील इतके प्रभावित झाले होते हे geet ramayan ऐकल्यानंतर, मराठीत असून देखील, किंवा गोळवलकर गुरुजी, पंडित सातवळेकर, आचार्य विनोबा भावे, ते देखील तर सांगतेचं जे गीत आहे, भैरवी आहे, त्याच्यात ती आहे नच स्वीकारा धना कांचना नको दान रे नको दक्षिणा, काय धनाचे मूल्य मुनिजना अवघ्या आशा श्रीरामार्पण.
हम्म. हम्म.
हे कडवं ऐकलं आणि त्यांच्या डोळ्यातनं अश्रू यायला लागले. कारण कुठल्याही ऋषींना मुनींना कुठल्याही धनाची अपेक्षा नसते. हे हे गीत रामायणची शक्ती.
की त्यातला प्रत्येक पदर त्यांनी मानवाच्या आयुष्यातला असा उलगडला आहे की जेणेकरून ते आपल्याला कुठेतरी कुठल्या तरी क्षणी आपल्या आयुष्याशी जवळ जाणार वाटतं. आणि म्हणून त्या भावना, जसं तुम्ही म्हणालात की रडत असतात, आनंदाने रडतात, कधी कधी आनंदाश्रू डोळ्यात येतात किंवा कधी कधी खूप वाईट वाटतं, दुःख होतं आणि त्यांना रडू येतं, काहीतरी आपल्याच आयुष्यातलं कुठेतरी आठवतं. तर हे सगळं गीत रामायणामध्ये पदोपदी ते प्रत्येक गीत ऐकताना आपल्याला जाणवतं. म्हणून मला वाटतं की अ ते अगदी आजच्या सुद्धा म्हणजे माझ्या वयाच्या सुद्धा व्यक्तीला ते तितकंच जवळचं वाटतं.
खरंय. आणि मी जेव्हा कार्यक्रम करतो ना तेव्हा मला मी बघत असतो की कुठला वयोगट आहे. म्हणजे आता माझ्या वयात आहेत, माझ्यापेक्षा थोडेसे लहानसे आहेत, परंतु तरुण देखील असतात.
हं.
परवा माझा चिंचवड झाला होता, कितीतरी तरुण मंडळी होती आणि गात होती.
हो. हं.
म्हणजे ही शक्ती आहे ना त्याच्यातली.
खरंय. बाबूजी जेव्हा अ, ह्याचे कार्यक्रम करायचे, तेव्हा त्यांचे असे काही वेगळे किस्से होते का जे आता तुम्हाला आठवतायत, जे खूपच छान होते किंवा भावनिक करून जाणारे होते?
नाही, काय आहे की त्यावेळेला ते सकाळी आधी उठून रियाज करायचे आणि मगच कार्यक्रमाला जायचे.
हं.
रियाज नेहमीच करायचे, पण गीतरामायणाच्या वेळेला आणखी खूप जास्त वेळ रियाज करायचे आणि आवाज स्वच्छ असला पाहिजे या दृष्टीने. आणि अं, गेल्यानंतर माहिती, आणि ते थोडे शिस्तबद्ध होते आणि जसा माईक हवा तसाच ते सगळी व्यवस्था करून एकदा गायला सुरुवात झाली की ते त्या वातावरणातच जायचे. त्यांचं बोलणंही तसंच व्हायचं, त्या प्रसंगाप्रमाणे ते निवेदन ते स्वतःच करायचे प्रत्येक प्रसंगाचा.
हं.
आणि ते लोक अक्षरशः मंत्रमुग्ध व्हायचे त्यांचं गा गाणं ऐकताना. आणि गीतरामायणाला म्हणजे दर रामनवमीला पुण्याला कार्यक्रम असायचा, ते नूतन मराठी विद्यालय किंवा रमणबाग, न्यू इंग्लिश स्कूल, महाराष्ट्र मंडळ, आणि खचाखच भरलेले असायचे.
हं.
पाच पाच सहा सहा हजार लोक असायचे. एकोणीसशे ऐंशी मध्ये गीतरामायणाला रौप्य महोत्सव झाला. त्यावेळेला रौप्य महोत्सव होता म्हणून बाबूजींनी आठ दिवसांचा समारंभ केला होता पुण्यात. आणि दुर्दैवाने गदिमांचं निधन झालं होतं.
हं.
त्यांचं शहात्तर सत्याहत्तर मध्ये निधन झालं, क्षमा करा, सत्याहत्तर मध्ये निधन झालं. तर बाबूजींना त्याची नेहमीच खंत वाटत होती की त्यावेळेला रौप्य महोत्सवाच्या वेळेला महाकवी उपस्थित नाही.
हं.
फार त्याचं त्यांना फील होत होतं. म्हणजे पण बाबूजींनी काय केलं की त्या प्रत्येक दिवशी एक मोठ्या मोठ्या व्यक्तींना बोलवलं होतं.
हं.
मग त्याच्यामध्ये अं, शरदराव पवार होते, अटलजी होते, नरेंद्र शर्मा होते, किशोरी अं, आमोणकर होत्या, गान सरस्वती, वेगवेगळे मोठे मोठे लोक होते, दादा कोंडके होते. आणि जवळजवळ दहा ते पंधरा हजार लोक असायचे न्यू इंग्लिश स्कूलच्या ग्राउंडमध्ये.
हं. हं.
आणि बाबाजींनी काय केलं होतं की वेगवेगळ्या भाषात geet ramayan झालं होतं. म्हणजे शब्द त्या वृत्ताप्रमाणेच आणि गदिमांच्या ह्याच्याप्रमाणेच लिहिलं होतं, अर्थाप्रमाणे.
हं.
पण तेलुगूमध्ये होतं, कानडीत होतं, हिंदीमध्ये होतं, बंगालीत होतं, संस्कृत होतं, गुजराती होतं, अशा वेगवेगळ्या भाषेत होते.
हं.
आणि पहिला भाग त्या भाषेतले गायक येऊन जे गायिका येऊन गायले आणि पुढचा भाग बाबूजींनी सात आठ गाणी म्हटली आणि तो मोठा महोत्सव केला होता पुण्यात.
हं.
फारच छान मध्ये.
हं.
दोन हजार पाच मध्ये गीत रामायणाला पन्नास वर्ष झाली, पण दुर्दैवाने बाबूजी नव्हते, पण त्यावेळेला महोत्सव पुण्यात झाला.
हम्म. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे आता हे दोन कलाकार बाबूजी आणि गदिमा हे खरं तर फक्त geet ramayan नाही, अनेक कलाकृतींमधून एकत्र आपल्याला भेटलेले आहेत. आणि जेव्हा दोघांमधलं प्रेम, दोघांमधली मैत्री जास्त घट्ट असते तेव्हा मला वाटतं की कलाकृती सुद्धा तितकी घट्ट आणि सुंदर तयार होते. तर ह्या दोघांमधल्या प्रेमाबद्दल काय सांगाल?
नाही, दोघांना एकमेकांच्या कर्तृत्वाबद्दल, विद्वत्तेबद्दल, प्रतिभेबद्दल आदर होता
हम्म.
आणि त्यांचे काही काही गोष्टींवर वादही व्हायचे, पण ते वाद थोडे व्हायचे आणि नंतर परत ते ते मिटायचं सगळं.
अच्छा. हा.
पण मी स्वतः बघितलेलं आहे की आमच्याकडे गदिमा यायचे, म्हणजे चित्रपटाच्या वेळे, कामाच्या वेळेला. आम्ही दादरला मुंबईला राहतो, तिथे आमचा ब्लॉक चा बारा शंकर निवास हा पत्ता, बारा नंबरचा ब्लॉक, आणि अकरा शंकर निवास मध्ये अकरा नंबर नंबर मध्ये गदिमा राहायचे.
हम्म.
ते मूळ पुण्याचे, पुण्यालाच त्यांचं घर आहे पंचवटी, पण ते ते विधान परिषदेवर लोकनियुक्त आमदार, म्हणजे सरकार सॉरी विधान परिषदेवर सरकार नियुक्त जे आमदार असतात तसे होते.
हम्म.
त्यामुळे त्यांनी तिथे तो ब्लॉक घेतला होता. त्यामुळे मध्ये एक पॅसेज, त्या पॅसेज मधनं ते यायचे, आमच्याकडे बसायचे. म्हणजे सगळ्या सिटिंग बहुतेक गाण्याच्या सिटिंग आमच्याकडे झाल्या. मग ते वारा परांजपे यायचे.
वा.
ते चित्रपटाचं थोडक्यात माहिती सांगतो, थोडं विषयांतर आहे, परंतु राजाभाऊ परांजपे दिग्दर्शक, तो सीन सगळा समजवलेला असायचा. मग कधी मग त्याच्यावर लिहायचे, पाच सात मिनिटात गाणं तयार व्हायचं. बाबूजींना सांगायचे, वाचून दाखवायचे. बाबूजी पेटी घेतलेली असायची, त्याला एक स्टँड, त्याला ते गाणं लावायचे, थोडा वेळ वाचायचे, मन डोळे मिटायचे, मनात विचार करायचा घ्यायचे आणि पेटीवर हात फिरवायला लागला की चाल तयार व्हायची. अशी गाणी तयार झालेली आहेत. प्रचंड.
वा.
बोला.
पण पण मग गीत रामायणाच्या वेळेला गीत म्हणजे अर्थात तुम्ही सुद्धा त्यावेळी खूप लहान होता, पण ती जेव्हा ती गाणी तयार करत होते त्यावेळेच्या त्यांच्या भावना किंवा हे एक समाधान त्यांच्या मनात की अरे इतकी सुंदर कलाकृती आपल्याकडून झाली, त्याबद्दल त्या दोघांनी नंतर कधी काही सांगितलं का?
हो, त्यांनी सांगितलं नाही, हे देवानेच आमच्याकडनं कार्य करून घेतलंय, कुठल्या तरी अज्ञात शक्तीने आमच्याकडनं. आणि बाबूजींना प्रभू रामचंद्राबद्दल म्हणजे धार्मिक होतेच तसे थोडे, पण राम प्रभू रामचंद्रांबद्दल अतीव आदर होता. म्हणून ते त्यांच्या पत्र्या जे सॉरी परत सांगतो, ते कधी कोणाला पत्र लिहायचे ना, तर आपण वरती श्री लिहितो ना, तसे ते श्रीराम.
हम्म. अच्छा.
हा, तर काय सांगणार हो त्या दोघांच्या मैत्रीबद्दल. आणि म्हणजे ते काय परत परत रिपिटेशन होईल म्हणून सांगत नाही, पण विलक्षण होतं त्यांची मैत्री. एकमेकांविषयीचा आदर होता. आणि बघा ना, तुमच्या आता तुम्ही सिनेमातली गाणी घेतली तरी त्यांची ते तसं तसं जेल झालेलं आहे शब्द आणि स्वर.
हो हो, खरंय खरंय. म्हणजे जगाच्या पाठीवर म्हणूया आपण, किंवा मग इतरही, म्हणजे इतकी ती गाणी सुंदर आहेत आणि आत्ता सुद्धा म्हणजे आत्ता सुद्धा कोणीही ऐकली तरी सुद्धा त्यांना तितकाच आनंद किंवा त्या भावना तशाच जागृत होतात.
खरंय अगदी. आणि आज geet ramayan आता देखील आकाशवाणीने असं मी ऐकलंय, मी अजून म्हणजे कानावर पडले की दररोज सकाळी geet ramayan लावायला प्रारंभ केले. मूळ जे geet ramayan झालं ना ते त्याच्यामध्ये बाबूजींनी प्रभू रामचंद्र आणि इतर काही व्यक्तिरेखांची गाणी गायली.
हम्म.
माणिक वर्मा आणि लता मंगेशकर यांनी सीतेची गाणी गायली.
हम्म.
माझी आई ललिता फडके यांनी कौशल्याची गाणी गायली.
हम्म.
आणि त्या व्यतिरिक्त गजाननराव वाटवे, त्यावेळेचे मोठे मोठे गायक वसंतराव देशपांडे, आप्पासाहेब इनामदार, रामभाऊ फाटक, बबनराव नावडीकर किंवा मा मालती पांडे, मंदाकिनी पांडे, कुमुदिनी पेडणेकर या या फार मोठे मोठे गायक गायिका होते आणि छान झालं ते सगळं. तर सांगायचा उद्देश असा होता की नंतर मग बाबूजींनी एकोणीशे अठ्ठावन्न पासून स्वतः कार्यक्रम करायला प्रारंभ केला आणि मग ते इतकं इतकं लोकप्रिय होत गेलं की देशात परदेशात जवळजवळ अठराशे कार्यक्रम त्यांचे झाले जवळजवळ, म्हणजे अठ्ठावन्न ते चौऱ्याण्णव पर्यंत त्यांनी कार्यक्रम केले.
करायला सुरुवात. अ, भारतच नाही भारताबाहेर सुद्धा हे geet ramayan तितकंच प्रेमाने ऐकलं जातं. आणि त्या संदर्भातले काही किस्से येतात का की परदेशातली लहान लहान मुलं सुद्धा किंवा तरुण मुलं सुद्धा ते ऐकून त्याच्यावरती तुम्हाला संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात वगैरे, असे काही किस्से आता येतात का?
आता बाबूजींबरोबर गायचे लोक हे मला माहिती होतं. आता परदेशात मी काही त्यांच्याबरोबर केलेलं नाहीये त्यामुळे मला फारशी माहित नाही, परंतु <clears throat> लोकांचा उत्साह भरपूर असायचा तिथेही, कारण सगळ्यांनीच मी म्हटल्याप्रमाणे सगळ्यांचंच गीत रामायणावर प्रेम होतं.
हा.
त्यामुळे आणखी एक तुम्हाला आता छानशी आपण हे सांगतो, मग आपण सांगता करूया की बाबूजींवर आता बायोपिक होतोय, चित्रपट येतो,
हम्म. हम्म.
अं, त्याच्यामध्ये गीत रामायणातली पाच सहा गाणी घेतली, ते मूळ ट्रॅक्स घेतले, नवीन गायलेले नाही, बाबूजी गायलेलेच आहेत.
हम्म.
गीत रामायणातली पाच गाणी येणार आहेत त्या चित्रपटात, तर देखील आहेत आणि थोडी येतील, म्हणजे एक दोन अंतर येतील, एक दोन कडवी येतील, त्याची झलक अशी, पण ती येणार आहे.
बर. अरे वा.
म्हणजे त्या रीतीने देखील लोकांनी तो सिनेमा बघावा.
आणि प्रतिसाद द्यावा अशी माझी विनंती आहे.
नक्कीच, नक्कीच. पण या अ, आता काही दिवसांपूर्वीच अ, ची ही माहिती होती की गीत रामायणाचा सादरीकरण हे अयोध्येमध्ये अ, लोकार्पणाच्या निमित्ताने व्हावं अशी मागणी सुद्धा केली गेली होती. तर अ, ती मान्य झाली की नाही या संदर्भात तरी अपडेट नाहीयेत, पण तुम्ही जाणार आहात का अयोध्येत?
मी मला मला निमंत्रण आलेलं आहे, परंतु थोडं प्रकृती अस्वास्थ्यामुळे मी नाही जाऊ शकत.
हा.
आणि इथे कार्यक्रम ठरलेले आहेत ते एक एक महिना आधी ठरलेले कार्यक्रम आहेत, त्यामुळे त्या लोकांचं नुकसान करून जाण्यात काही हे नाही.
हम्म. हम्म, हम्म.
तर त्यामुळे त्यांचं नुकसान होईल ना की मी एकदम असं ठरवलं तर तसं नाही करणार.
बरोबर.
नंतर मी अयोध्येला मी दोन वेळा जाऊन आलेलो आहे आणि दोन वेळा गीतरामायणाचे कार्यक्रम झालेले आहेत माझे, वेगळ्या सभागृहात झाले.
अच्छा.
हो हो. आणि विलक्षण अनुभूती येते, हे मी तुम्हाला सांगतो.
हम्म, हम्म.
अयोध्येत जाऊन geet ramayan गाणं यासारखी म्हणजे त्या आनंदाची गोष्ट नाही, अनुभूती येतेच येते.
हम्म.
आणि दुसरं महत्वाचं म्हणजे आता मी परत जाईन, ह्याच वर्षी जाईन, पण थोडं उशिरा जाईन, पण आता प्रचंड गर्दी आहे.
हम्म. खरंय. मग जाता जाता तुम्ही आमच्यासाठी अ, अजून कुठलं गाणं आमच्या प्रेक्षकांना गाऊन दाखवू शकाल किंवा कशाने आपण सांगता करूया?
चैत्र मास त्यात शुद्ध नवमी तिथी, गंधयुक्त तरीही मात उष्ण तिथी, दोन प्रहरी काव्यशिरी सूर्य थांबला, राम जन्मला सखी राम जन्मला, राम जन्मला सखी राम जन्मला, राम जन्मला सखी राम जन्मला.
वा, क्या बात है. धन्यवाद. मला माहितीये की आता अ, जसे बावीस बावीस तारीख जवळ येते तसे तुम तुम्ही अत्यंत व्यस्त असणार आहात. आता सुद्धा तुम्हाला यानंतर अ, कार्यक्रम आहे, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला वेळ दिला, इतक्या छान गप्पा मारल्या. मनापासून धन्यवाद त्यासाठी.
मनपूर्वक धन्यवाद. जय श्रीराम.